Lokseva News 24 Tas. प्रतिनिधी, नंदुरबार. आश्रमशाळेतील परिचारिका भरतीवर बिरसा फायटर्सचा आक्षेप. ठेकेदाराऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत भरती करा, बिरसा फायटर्सची जोरदार मागणी. नंदुरबार. आदिवासी विकास विभागांतर्गत जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळांमध्ये परिचारिका भरती प्रक्रियेस ठेकेदार खाजगी यंत्रणेऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत राबविण्याची मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने जिल्हाधिकारी व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनादरम्यान बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बेलीचापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी एकूण 499 परिचारिकांची भरती होणार असून, त्यापैकी नंदुरबार जिल्ह्यात 74 जागांसाठी भरती होणार आहे. या भरतीसाठी तब्बल 9000 अर्ज प्राप्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर खाजगी ठेकेदार यंत्रणा उमेदवारांकडून आर्थिक व्यवहार करून भ्रष्टाचार करण्याची शक्यता निर्माण झाल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. ज्याच्याकडे अधिक पैसा, त्यालाच नियुक्तीपत्र, अशी चर्चा जिल्ह्यात होत आहे, अशी माहिती संघटनेने दिली. संघटनेचे म्हणणे आहे की, भरती प्रक्रिया सरकारी यंत्रणेमार्फत पारदर्शक पद्धतीने आणि गुणवत्तेनुसार राबवावी. तसेच स्थानिक आदिवासी युवतींना प्राधान्य द्यावे, जेणेकरून रोजगार संधी स्थानिक स्तरावरच निर्माण होतील. बिरसा फायटर्सने स्पष्ट इशारा दिला आहे की, जर प्रशासनाने मागणीवर गांभीर्याने विचार केला नाही, तर पुढील आंदोलनात्मक पावले उचलण्यात येतील. या विषयावर तुमचे मत काय आहे? खाली कॉमेंट करून कळवा. अधिक अपडेटसाठी Lokseva News 24 Tas ला फॉलो करा.
आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी एकूण 499 परिचारिका भरती करावीत असे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यात 74 परिचारिका भरतीसाठी जवळजवळ 9000 अर्ज मागवण्यात आले. ही भरती प्रक्रिया ठेकेदार म्हणजे खाजगी यंत्रणेमार्फत राबवावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. मुळात आम्ही या ठेकेदार पद्धतीला पूर्वीपासूनच संघटनेतर्फे विरोध करत होतो, कारण की ठेकेदार हे भरती प्रक्रियेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करत असतात. जो जास्त पैसे देईल त्याला नियुक्ती दिल्या जातात.
येथे गुणवत्ता तपासली जात नाही आणि दिलेल्या परिपत्रकानुसार स्थानिकांना प्राधान्य द्यावं अशा सूचना असताना जो पैसा जास्त देईल त्याला नियुक्ती हे ठेकेदार देत असतात. म्हणून नियमबाह्य पद्धतीने, आपल्या मनमानी पद्धतीने नियम डावलून ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आता काही परिचारिकांना नियुक्ती देण्यात आलेल्या आहेत. आता ज्या स्थानिक उमेदवारांवरती अन्याय झालेला आहे त्यांच्या तक्रारी आता संघटनांकडे येऊ लागलेल्या आहेत. म्हणून ही ठेकेदार पद्धत मुळात बंदच करायला पाहिजे. शासकीय यंत्रणेमार्फत ही भरती प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. शासकीय यंत्रणा भरती राबवण्यासाठी सक्षम नाही का? हे जे आदिवासी विकास विभागाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यामार्फत पूर्वीप्रमाणे ही भरती प्रक्रिया राबवावी, ही ठेकेदार पद्धत पूर्णपणे बंद करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे.